तर त्याच्यामध्ये माझ्यासारख्या माणसाला फार मोठं काय आश्चर्य वाटायचं कारण नाही एकतीस पर्यंत हा कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्णय द्या अशा पद्धतीचं एक प्रकारचे आदेश वजा त्या संदर्भामधल्या सूचना म्हणा आदेश म्हणा सुप्रीम कोर्टानं आपल्या विदा, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षांना दिलेल्या आहेत परंतु ह्या आमदार अपात्रता प्रकरणासंदर्भातून सुरुवातीपासूनची अध्यक्षांची भूमिका जर आपण बघितली तर हे प्रकरण तसंच पेंडिंग ठेवायचं अशीच एकंदरीत अध्यक्षांची भूमिका सुरुवातीपासूनची होती आणि म्हणून आता एकतीस डिसेंबरपर्यंत जर निर्णय देऊ शकले नाहीत आणि त्याच्याकरता म्हणून ते मुदतवाढ जर मागत असतील सुप्रीम कोर्टाकडं तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं कारण नाही ते त्यांच्या कार्यपद्धतीनुसार त्यांच्या भूमिकेनुसार ते सुसंगत आहे परंतु मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटेल कि एक क्या की एकतीस डिसेंबरच्या नंतर अध्यक्षांनी मागितलेली तीन आठवड्याची मुदत ही जर सुप्रीम कोर्टानं दिली नाही तर निर्णय तर एकतीस पर्यंत होणार नाही आता दिसतंय पुढे काय घडणार आहे आणि ते खूप मोठं आश्चर्यकारक असेल असं मला वाटतं असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री रोज दिल्लीला अमित शहाना भेटायला जातात जाणार आहेत अशा प्रकारच्या बातम्या तुमच्याच प्रसारमाध्यमांच्या मार्फत आम्ही ऐकत असतो परंतु याच्यामध्ये काही नवीन नाही आहे नवीन एवढंच आहे की ज्या एकनाथराव शिंदेनी शिवसेनेसारख्या पक्षामध्ये काम केलेलं आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतात आणि रोज सकाळ संध्याकाळ जर ते दिल्लीला मुजरा करायला जात असतील तर हा माझ्या महाराष्ट्राचा अपमान आहे माननीय अजितदादा पवार हे नेहमी आम्हाला ऐकवून दाखवायचे किंवा विरोधकांना ऐकवून दाखवायचे आम्हाला कधीही दिल्लीला कुठलाही निर्णय घ्यायला जावा लागत नाही विशेष करून ते काँग्रेसला सुनवायचे आमची दिल्ली महाराष्ट्रातच आहे आज ते अजितदादा सुद्धा रोज सकाळ संध्याकाळ जर दिल्लीला जात असतील तर शेवटी त्यांनी त्यावेळेला काय बोललं त्याचं स्मरण ठेवणं गरजेचं आहे आणि देवेंद्र फडणवीसांचा नाईला आहे त्यांना सकाळ संध्याकाळ दिल्लीला गेल्याशिवाय गत्यंतर नाहीये गे। त्यामुळं हे तिघे मिळून रोज दिल्लीला आहेत हे निश्चितपणे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला महाराष्ट्राच्या परंपरेला आणि महाराष्ट्राच्या सन्मानाला धक्काला द्या लावणारं काम आहे कसं बघायचं म्हणजे राज्याचा जो महसूल आहे राज्याचे जे पैसे आहेत राज्याचे जे एकंदरीत अर्थकारण आहे हे स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी उधळपट्टी करण्याचं काम या सरकारचं काम सुरू आहे आज कुठल्याही गल्लीत जा कुठल्याही बोळात जा कुठल्याही एसटी स्टॉपवर जा कुठल्याही बस स्टॉपवर जा कुठल्याही रेल्वे स्टेशनवर जा विमानतळावर जा नाही कुठल्याही संडास बाथरूमवर जा ह्यांची फोटोच्या जाहिराती कुठलंही वर्तमानपत्र रोज सकाळी काढून बघा पान पानभर यांच्या जाहिराती कुठलाही चॅनल तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाचा बघा यांच्या दिवस दिवसभर दिवस जाहिराती त्याचबरोबर ह्या अशा सगळ्या शासन आपल्या दारी शासन आपल्या दारी आणि लोक मात्र आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे दहा दिवस दहा महिन्यामध्ये सत्तावीसशे लोकांनी चोवीसशे लोकांनी आत्महत्या के केली असतील असं तुम्ही जर म्हणत असाल तर शेवटी शासन आपल्या दारी आणि शेतकरी मात्र आपल्या गळ्यामध्ये फासाचा दोर अडकवतोय याच थोडी नाही जनाची नाही मनाची या राज्यकर्त्यांनी बाळगली पाहिजे सकाळ संध्याकाळ आता ह्या विधानभवनाच्या बाहेर बघा जिकडे जाल तिकडे मोठमोठे कटआउट अरे काय तुमची कर्तृत्वाच्या छब्या दिसल्या पाहिजेत तुमचे फोटो इथं बघून लोकांचे प्रश्न सुटणार नाही आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबणार नाहीये या ठिकाणी कापूस उत्पादक असेल संत्रा उत्पादक असेल आंबा उत्पादक असेल किंवा वेगवेगळे उत्पन्न घेणारे शेतकरी असतील ऊस उत्पादक सुद्धा असेल धान उत्पादक असेल त्यांना न्याय मिळणार नाहीये त्यांना तुमचे फोटो बघण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या हिताचे घेतलेले निर्णय हे जर त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचले तर तेच लोक तुमचे फोटो लावतील पण ते ह्यांचे फोटो लावणार नाहीत आणि म्हणून यांनी आपले जिकडे तिकडे फोटो लावून जाहिरातबाजी सुरू केलेली आहे यांना कोणाशी काही देणं घेणं नाही राम कदम भाजप प्रवक्ता आहेत त्यांनी आरोप केले शिवसेनेवर धारावी सुंदर मात्र ते डेव्हलपमेंटला विरोध असं आहे की कदमांनी शिवसेनेवर आरोप करण्याच्या व्यतिरिक्त स्वतः आम्ही काय करतोय किती काही सांगितलंय का गेल्या दोन वर्षातली एक तरी वर्षात राम कदमांची मला असं बाईट दाखवा की शिवसेनेवर टीका करण्याच्या पलीकडं राम कदमानी आमचा पक्ष काय करतोय हे सांगितलेलं नाही आणि म्हणून त्याच्यावर फार काय मला प्रतिक्रिया द्यायची द्यावी असं वाटत नाही ना। मला काहीही निधी मिळालेला नाही पण मी माझा जो निधी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सरकारमध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जो जो निधी रोखून ठेवला होता माझा मंजूर झालेला निधी तो सगळा कोर्टामध्ये लढा देऊन आपण त्या ठिकाणी तो निधी मिळवण्याचं काम केलेलं आहे माझ्या मतदारसंघातली जनता ही पूर्णपणे समाधानी आहे कोकण हा स्वाभिमानी लोकांचा प्रदेश आहे आणि ज्या पद्धतीनं या विद्यमान सरकारच्या अपप्रवृत्तीच्या विरोधात या विद्यमान सरकारच्या जुलूमशाही कारभाराच्या का विरोधात या विद्यमान सरकारच्या लोकशाही विरोधात जो काही कारभार त्यांचा चालला आहे त्याच्या विरोधात आम्ही लढतोय त्याचा अभिमान माझ्या कोकणातल्या जनतेला आहे माझ्या मतदारसंघातल्या जनतेला आहे त्यांचं स्पष्ट सांगणं आहे की एखादं काम मागे पुढे झालं तरी हरकत नाही पण तुम्ही तुमचा स्वाभिमानी बाणा सोडू नका आम्ही तुमच्या मागे आहोत आणि म्हणून त्या मतदारांच्या बळावर